बहिणाबाई सांगतात की मनी नाही भाव देवा मला पाव, देव बाजारातला भाजीपाला नाही रे, देव आशाने पावायचा नाही रे. देव पावायला पाहिजे असेल तर इथे अंतःकरणातून प्रेम करता आलं पाहिजे. देव पावण्यासाठी तुमचा जो आहार आहे तो बंद करण्याची गरज नाही आहे. देव पावायला पाहिजे असेल तर देवाला अंतःकरणातून प्रेम देता आलं पाहिजे, श्रद्धा देता आली पाहिजे. देवाला तुमच्या श्रीमंतीची काहीच गरज नाही आहे. काही लोकांना वाटतं की मी श्रीमंत आहे त्यामुळे देव मला वश होईल. त्याला काय करायची श्रीमंती? त्यानेच तर आपल्याला दिलेली आहे, त्याच्या कृपेमुळेच तर वैभव सर्व निर्माण झालेलं आहे. मग त्याला काय करायचं आहे? त्याला फक्त पाहिजे तो भाव. जेव्हा सत्यभामेनं भगवान कृष्णाला नारद मुनींच्या हवाली केलं, त्यामुळे भगवान कृष्ण नारद मुनींचे आश्रित झाले आणि घेऊन चालले. त्या डोळे उघडले सत्यभामेचे, कारण त्या सोळा हजार एकशे आठ बायका हिंदू धर्मामध्ये सांगतात भगवान कृष्णाच्या सोळा हजार एकशे आठ बायका, ठीक आहे. त्या सगळ्यांवर भगवान कृष्णाचं प्रेम सारखं, पण सत्यभामेला वाटायचं की मीच लाडकी आहे, माझ्यावरच पाहिजे, माझ्याशिवाय इकडे तिकडे कुठेही जाताच कामा नये. आणि म्हणून त्या प्रेमाखातर तिनं प्र भगवान कृष्णाला विकून टाकलं. तुम्हाला कळेल अशा भाषेत बोलतो मी. विकून टाकलं नारद मुनींना आणि नारद मुनी घेऊन चालले भगवान कृष्णांना. त्या सत्यभामेचे डोळे उघडतात. मग सत्यभामा आग्रह करते आणि म्हणते, मुनिवर्य याच्यासाठी नाही मी तुम्हाला दिलं त्यांना, ते माझे राहावेत हा माझा अप्पलपोटेपणा जरूर असेल, पण प्रेम आहे. आता सांगा काय केलं असता ते परत माझे मला मिळतील. नारद मुनींना परत तिचा गर्वहरण करायचा होता. देवाची योजनाच अशी होती. आणि म्हणून म्हणाले की यांच्या वजना एवढं मला सोनं दिलंस, सोडून देतो. देवाची बायको तरी तिला कळे ना की देवाला आपण कसं वजन करणार देवाचं. पण तिला अहंकार, मी पट्टराणी आहे आणि द्वारकेमध्ये काही कमी सोनं नाही आहे, ते सगळं सोनं पाहिजे तर पारड्यात घालेन, पण देवाला घेईन म्हणजे घेईन, सोडवून घेणार म्हणजे घेणारच.
आणि मग तुला झाली. एका पारड्यामध्ये भगवान कृष्णाला बसवण्यात आलं आणि दुसऱ्या पारड्यामध्ये सोनं घालायला सुरुवात केली. सत्यभामेकडे जेवढं सोनं होतं तेवढं सगळं घातलं, पण तुला काय समान होईना. दोन पारडी काय समान व्हायला तयार नाहीत. संपूर्ण राज्यातलं सोनं भगवान कृष्ण बसले तर त्याच्या बरोबर विरुद्ध पारड्यामध्ये त्या तागडीमध्ये घालून झालं तरी भगवान कृष्णाचं वजन काही समान व्हायला तयार नाही. मग एकच राहिली, ती म्हणजे रुक्मिणी. तिच्याकडे बोलवणं गेलं आणि तिला सांगण्यात आलं की आता भगवान कृष्ण नारद मुनी घेऊन जाणार, सत्यभामेनं जी पैज लावलेली आहे तीही हरले आणि आता देशातलं सगळं सोनं संपलेलं आहे, ते आता तुमच्याकडे काय असेल सोनं तेवढं घेऊन या आणि भगवान कृष्णाला सोडवून घ्या. हा निरोप मिळाल्यानंतर रुक्मिणीनं मनात विचार केला, मी कोण लागून गेले देवाला सोडवणारी, माझी पात्रता ती काय, मी देवाचं वजन कशी करणार? पण हे मात्र निर्विवाद सत्य आहे की तो माझ्या हृदयाचा तो माझ्या हृदयाचा कवडस आहे, तो माझ्या हृदयाचा एक हिस्सा आहे. माझं खरंच जर त्याच्या प्रचंड प्रेम असेल तर माझं प्रेम त्यांना जिंकेल, मी सोन्यानं त्यांचं वजन नाही करू शकत. अत्यंत लीनतेनं, विनम्रतेनं, मात्र श्रद्धायुक्त भावानं ज्यावेळेला रुक्मिण एक तुलसी दल घेऊन जाते, तिच्याकडे सोनं नसतं असं नाही, पण मी देवापुढे काय सोन्याचा थाट करणार, म्हणून एक तुलसी दल घेऊन जाते भगवान कृष्णाला. अगोदर नारद मुनींना प्रदक्षिणा मारते, भगवान कृष्णांना प्रदक्षिणा मारते आणि सांगते, देवा तुमचं वजन करण्यास मी समर्थ नाही, पण माझं तुमच्यावर जीवापाड प्रेम असेल, माझी जीवापाड तुमच्यावर श्रद्धा असेल तर ती श्रद्धा इथे पणाला लावते, हे तुलसी दल पुरेसं झालं असं मी समजते. माझ्यावर खरं प्रेम असेल तर तुमचं वजन हे तुळशी पत्र करेल असं म्हणाली. आणि तुळशीचं पिकलेलं पान, हिरव्या पानाला वजन तरी असतं, पिकलेल्या पानातलं पाण्याचा अंश संपलेला असतो म्हणून ते पिकतं, म्हणजे तेही वजनानं परत कमी झालं.
ते टाकते त्या पारड्यामध्ये. आणि आश्चर्य असं, देव भक्तीला भुकेलेला ना, भक्तीला भुकेलेला जो देव आहे त्या देवानं आपलं वजन इक्वल केलं, वजन पोटात घेतलं आणि तुला समान झाली. म्हणून म्हणतात देव भक भावाचा भुकेला, गरीब श्रीमंत नाही त्याला, जशी श्रद्धा तैसे त्याला फळ त्याचे मिळत असे. देव कशाला भुकेलाय? भावाला भुकेलाय, श्रद्धेला भुकेलाय. शबरी काय करते? त्याच भावपूर्ण आवेश.